श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, सत्यभामाने श्रीकृष्णाला असे दोन कार्य केले तर मृत्यूसारख्या संकटाला देखील तुम्ही डावलू शकता. म्हणजे त्या दोन गोष्टी कोणत्या आहेत ज्या माणसाने समजून घेतल्या तर मुलांवर येणारे आकस्मिक संकट देखील टळेल, जसे की मृत्यू सुद्धा टळेल. हे स्वतः भगवान शिवशंकरांनी यमाला त्या दारातून बाहेर पाठवलेले आहे. तर भगवान शिवशंकराच्या आशीर्वादाचा आज आपण काही पौराणिक कथा पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. श्रीकृष्ण म्हणतात, ही दोन कार्ये केली तर मृत्यूसारख्या संकटाला देखील तुम्ही डावलू शकता. तर कोणत्या आहेत त्या दोन गोष्टी ज्या माणसाने समजून घेतल्या तर तुम मृत्यूही टळेल? भगवान श्रीकृष्णांनी सांगितले तर मनुष्याने या दोन गोष्टी समजून घेतल्या तर लहान मुलांचा मृत्यू देखील टळेल. कितीही कठीण संकट असू द्या, त्यापासून मुक्ती मिळवाल. भगवान श्रीकृष्ण गोकुळातील राजभवनात विश्रांती घेत होते तेव्हा सत्यभामा तिथे पोचते. सत्यभामाला पाहून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, तुझे स्वागत आहे. आज कोणत्या उद्देशाने तुम्ही इथे आला आहात? तेव्हा सत्यभामा म्हणते, हे परमेश्वरा, माझ्या मनात एक प्रश्न निर्माण होत होता. त्या प्रश्नाचे उत्तर प्राप्त करण्यासाठी मी इथे आले आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, तुमच्या मनात कोणत्याही प्रश्न असो, अगदी न डगमगता विचारा, आम्ही तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्की देऊ. तेव्हा सत्यभामा म्हणते, हे भगवान, त्या दोन गोष्टी कोणत्या आहेत ज्या माणसाने समजून घेतल्या तर मुलांवर येणारे आकस्मिक संकट देखील टळेल, जसे की मृत्यूसुद्धा टळेल टळू जाऊ शकतात. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, मी तुम्हाला एक अत्यंत पवित्र कथा सांगत आहे. ही श्रावणात कथा ऐकल्याने तुमच्या घरात लहान मुलांवर मोठ्यांवर येणारे संकट मृत्यू टळेल. जी कथा ऐकल्यावर तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर देखील मिळतील. तेव्हा देवी सत्यभामा म्हणते, हे भगवान, तुम्ही कथा सांगण्यास प्रारंभ करा, मी ही कथा पूर्ण लक्ष देऊन ऐकेन. मैत्रिणींनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो व्यक्ती ही कथा पूर्णपणे ऐकतो त्याला समजते की त्या दोन गोष्टी कोणत्या आहेत ज्यामुळे मुलांचा मृत्यू देखील टळेल. चला तर मग कथेला सुरुवात करूयात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे सत्यभामा, प्राचीन काळातील गोष्ट आहे. काशी नावाचे प्रसिद्ध शहर आहे, त्या ज्याला महादेवाचे नगर सुद्धा म्हणतात आणि काशी देवनगरी म्हणून पूजा सुद्धा केली जाते. त्या काशी नगरीत देवराज नावाचा एक राजा राहत होता. राजा देवराज हे अतिशय धार्मिक व्यक्ती होते. राजा देवराज हे अतिशय धर्मनिष्ठ व सुसंस्कृत होते आणि एक त्या राजाला एक राणी होती. राणीचे नाव सावित्री देवी होते. पती पत्नी दोघेही भगवान शिवाचे मनोभावे भक्त होते. शिवाची पूजा करण्यासाठी मंदिरात जाणे हा त्यांचा नित्यक्रम होता. राजा देवराज धर्माने आपले राज्य चालवत होते. राज्यात कोणतेही दुःख नव्हते. सर्व लोक सुख समृद्धीने भरलेले होते. सगळीकडे आनंद पसरलेला होता. अशा रीतीने हळूहळू काही काळ गेला, पण राजाला मूलबाळ झाले नाही. राजाचे वय उलटून गेले होते, पण तरीही त्याला त्याच्या घरी मूल झाले नाही. एके दिवशी पहाटेच्या सुमारास राजा आपल्या नगरातून त्याच्या रथावर बसून स्वार होऊन वेगाने निघाला होता. तेथे एक स्त्री त्याच्यासमोर झाडू मारत होती. राजाला येताना पाहून त्या स्त्रीने तोंड फिरवले, बाजूला जाऊन उभी राहिली. त्या स्त्रीचा असा व्यवहार राजाला आवडला नाही. त्यावेळी राजा शिवाची पूजा करण्यासाठी मंदिरात जात होता, त्यामुळे त्या स्त्रीला काहीही बोलला नाही. पण राजा दरबारात आल्यावर त्याने एका सैनिकाला बोलावून सांगितले, तुम्ही त्या झाडू मारणाऱ्या स्त्रीला जाऊन बोलावून आणा, मला तिच्याशी बोलायचं आहे. तेव्हा तो सैनिक झाडू मारणाऱ्या स्त्रीच्या घरी जातो. तिने राजाला पाहून तोंड फिरवले होते. शिपाई म्हणाला, राजाने तुला दरबारात बोलावलं आहे. ती झाडू मारणारी मनात विचार करू लागली की राजाने आदेश दिला आहे, त्यामुळे राजाचा आदेश टाळताना जाऊ शकत नाही, म्हणून जावे लागेल. परंतु पुत्रहीन राजाचे तोंड पाहणे म्हणजे खूप मोठा अपशकुन आहे. तरीसुद्धा नाईलाजाने ती झाडू मारणारी स्त्री त्या शिपायासह राजाच्या दरबारात जाते. काही वेळाने ती जाऊन राजाच्या दरबारात उभी राहते. राजाला नमस्कार करते. राजा म्हणाला, ताई, मला एक गोष्ट सांगा. आज सकाळी मी शिवमंदिरात जात असताना मला पाहून तू तोंड का फिरवलेस? तेव्हा ती म्हणाली, हे राजा, तुम्ही मला फाशीची शिक्षा द दिली तरीही चालेल, पण राजा, मी सत्य काय तेच बोलेन. परमपवित्र आणि श्रेष्ठ राजपुरोहित देखील इथे उपस्थित आहेत. मी चुकीचे बोलले तर तुम्ही त्यांना विचारू शकता. सकाळी सकाळी जर तुमचा चेहरा कोणी पाहिला तर त्यांचा संपूर्ण दिवस खराब जातो, कारण तुम्ही पुत्रहीन आहात, म्हणूनच तुम्हाला पाहून मी तोंड फिरवले. मैत्रिणींनो, हे ऐकून राजा देवराज यांना खूप दुःख झाले. तो आश्चर्यचकित झाला आणि मनात विचार करू लागला, ही महिला अगदी बरोबर बोलत आहे. जर एखाद्या नगराचा राजा पुत्रहीन असेल तर खरोखरच चांगले नाही. नंतर भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, राजाने त्या झाडूवाल्या स्त्रीला तिच्या घरी पाठवले. मनात विचार करू लागला की आता भगवान शिवाकडे जाऊन पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ करावा लागेल. आता असा विचार करत राजा आपल्या महालात आला आणि आपल्या राणीला म्हणू लागला की हे राणी, आमच्या नगरातील लोकांचा आमचा चेहरा पाहून खूप त्रास होत आहे, कारण आम्ही पुत्रहीन आहोत. आपल्याला मूलबाळ नाही, वंश नाही. मग आपण दोघेही भगवान शिवमंदिरात जाऊन भगवान भोलेनाथाला प्रार्थना करू की आम्हाला पुत्र होऊ द्या. यासाठी आपण यज्ञ करूया. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा. ते दोघे देवराज आणि राणी सावित्री देव भगवान शिवाच्या मंदिरात जातात. तिथे पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ आयोजित करतात. परंतु राजा राणीने पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ करूनही मूल झाले नाही. राजाचा पुत्र प्राप्तीचा यज्ञही निष्फळ झाला. तेथे प्रयत्न करणाऱ्या पंडितांना हे कळून खूप काळजी वाटली की आतापर्यंत जेवढे यज्ञ केले त्यापैकी एकही यज्ञ व्यक्त झाला नाही. असं वाटत आहे की राजाचे नशीबच खराब आहे. देवाने राजाच्या नशिबात एकही मूल लिहिले नाही, त्यामुळे पुत्र प्राप्तीसाठी यज्ञ देखील निष्फळ झाला आहे. निष श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, राजा देवराज खूप संयमी होते. यज्ञ निष्फळ ठरला, त्यामुळे राजाने अजिबात हार मागे मानली नाही. राजा त्याच्या मंत्र्याला म्हणाला, मंत्री महोदय, माझ्या अनुपस्थित तुम्ही राज्य चालवा, मी भगवान शिवाची पूजा करेल. हे धरून राजा भगवान शिवाच्या मंदिरात बसतो आणि तपश्चर्या करू लागतो. अशा प्रकारे हळूहळू प तपश्चर्या करत करत राजाला एक वर्ष निघून जाते. तेव्हा भगवान शिव देखील विचार करू लागतात, आता मी या भक्ताकडे जावे. काही वेळाने भगवान शिव त्यांच्या नंदीसह राजासमोर प्रकट होतात आणि म्हणतात, हे राजा, मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे आहे तो तू माझ्याकडून हवे असेल ते माग, मी वरदान देऊ इच्छितो. राजा म्हणाला, हे परमेश्वरा, तू सर्वज्ञ आहेस. प्रत्येकाच्या मनात काय आहे तुम्हाला माहीत आहे. राजा म्हणतो, हे परमेश्वरा, ज्याप्रमाणे हंसाशिवाय समुद्र अर्थहीन नसतो त्याप्रमाणे पुत्राशिवाय कुटुंब अर्थहीन असते. राजे याचे म्हणणे ऐकून भगवान शिव म्हणाले, राजा, तसेच जन्मात तुझ्या नशिबात सात जन्म मूल नाही, परंतु तू माझी पूजा केलीस म्हणून मी तुला पुत्र देत आहे. पण लक्षात ठेव की मुलाचे वय फक्त पंचवीस वर्ष असेल. तो तुम्हाला पंचवीस वर्ष मुलाचा आनंद देईल आणि त्याच्या जागी परत जाईल. राजाने विचार केला, पंचवीस वर्ष तर ठीक आहे, निपुत्रिक होण्यापासून या कल कलंकापासून तरी मी दूर होईल. राजा म्हणाला, काही असू द्या प्रभू, मला पुत्र द्या. मैत्रिणींनो, मृत्यूच्या वेळी पंचवीस वर्ष असेल. भोलेनाथ बाबांनी आपल्या एका रक्षकाला बोलावून पंचवीस वर्ष या राजाला पुत्र म्हणून जन्म घेण्यास सांगितले. मैत्रिणींनो, मंदिरातून भगवान भोलेबाबाचा आशीर्वाद घेतल्यानंतर राजा आपल्या राजवाड्यात परतला आणि मंदिरात जे घडले ते राजपुरोहित आणि राणीला सांगितले. भगवान भोलेनाथ त्यांनी मला आशीर्वाद दिला, वय वर्ष पंचवीस असेल, तो तुम्हाला वर पंचवीस वर्ष मुलाचा आनंद घेईल आणि त्याच्या जागी परत जाईल. आता लवकरच घरात मुलगा होणार आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, आत्ता हळूहळू वेळ निघून जाईल. असा वेळ चालला होता आणि भगवान भोलेबाबाच्या आशीर्वादानुसार राणी सावित्री देवी गरोदर राहिली. हे पाहून राजाच्या घरात आनंदाची लाट उसळली. राजाला खूप आनंद झाला. भगवान भोलेबाबाचा या महारक्षकाने राजाचा पुत्र म्हणून जन्म घेतला हे पाहून राजा आणि राणीला खूप आनंद झाला.
महाराजांच्या पोटी पुत्र झाल्याचा जल्लोष संपूर्ण काशी नगरात झाला. संपूर्ण नगरात आनंद उत्सव साजरा करण्यात आला. ब्राह्मणाने त्या मुलाचे नाव रणविजय ठेवले. हळूहळू रणविजय मोठा होऊ लागला. रणविजय हे आपल्या वडिलांप्रमाणे अत्यंत धार्मिक आणि देवभक्त होते. हळूहळू वेळ पुढे सरकत होता. राजाला खूप आनंद झाला. राजाचा मुलगा खूप वेगाने मोठो मोठा होऊ लागला. घरी मुलगा आला होता म्हणून राजा मुलाचे लाड आणि संगोपन करताना राजा विसरला की या मुलाचे वय वर्ष फक्त पंचवीस वर्ष. आता लवकरच याचे आयुष्य संपणार आहे. मैत्रिणींनो, ही त्या दिवसाची गोष्ट आहे जेव्हा मुलगा पंधरा वर्षाचा होता. दुसऱ्या नगराचा एक राजा होता, राजा तेजसिंह. त्यांना एक मुलगी कावेरी नावाची होती. कावेरी सौंदर्य आणि तारुण्यात इंद्राच्या अप्सरासारखी दिसत होती. ती मुलगी खूपच सुंदर होती. ती मुलगी खूपच दानधर्म करण्याचे, लहानपणापासूनच तिच्या आई वडिलांकडून धार्मिक कार्य करण्याचे संस्कार मिळाले होते. तिला प्रत्येक प्राणी मात्रांवर दया करायची. सकाळी उठल्यावर प्रथम ती पक्ष्यांना धान्य द्यायची. त्यानंतर तिच्या दारात आलेल्या साधू ऋषींना कधीही रिकाम्या हाताने ती पाठवत नव्हती. ती प्रत्येक भुकेलेल्या कावेरी हळूहळू मोठी झाली. जेव्हा महाराज तेजसिंह आणि राजा देवराजांचा मुलगा रणविजय यांच्याबद्दल ऐकले, महाराज देवराज यांचा अतिशय धार्मिक आणि हुशार मुलगा आहे, तेव्हा राजा तेज सिंह यांनी आपल्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव राजा देवराज यांच्याकडे पाठवला. तेव्हा दुसरीकडे राजा देवराजांनी मनात विचार केला की माझ्या मुली मुलाचे आयुष्य फक्त पंचवीस वर्ष आहे. जर मी त्याचे लग्न केले तर मुलाचा जन्म दिला तर माझा वंशही पुढे जाईल. त्यामुळे हे लग्न करण्यासाठी काहीच हरकत नाही, असा विचार करून राजा देवराजांनी राजपुत्राचे ल लग्न ठरवले. काही दिवसातच राजकुमारी कावेरीचा विवाह राजकुमार रणविजयशी झाला. राजकन्या कावेरी अत्यंत पतिव्रता स्त्री होती. तिचा एक नियम असा होता की जोपर्यंत भुकेलेल्या प्राण्यांना खायला अन्न देत नाही तोपर्यंत ती ती स्वतः अन्न खात नव्हती. हळूहळू वेळ पुढे चालला. इकडे देव देवराजाला आपल्या मुलाच्या मृत्यूची वेळ जवळ आली आहे हे समजले होते, कारण भगवान भोलेबाबांनी त्याला सर्व काही सांगितले होते की त्याला मुलाचे वय वर्ष पंचवीस वर्ष असेल. मात्र ही गोष्ट राजांनी कुणालाही कळू दिली नव्हती. आता राजाची काळजी वाढत होती. राजपुत्राचे पा पहिले वय जसे जसे वाढत होते तसे तसे राजाची चिंता वाढत होती. राजपुत्राच्या आयुष्यात फक्त चार दिवस उरलेले असताना राजा विचार करू लागला की मी काय करावे, माझा मुलगा चार दिवसांनी मरेल. मैत्रिणींनो, पुत्रप्रेमामुळे राजा भगवान भोलेबाबाचे वरदान विसरला आणि पुत्राच्या आसक्तीमुळे राजा आजारी पडला. त्याला आपल्या मुलाच्या मृत्यूबद्दल सांगून सर्वांना काळजीमध्ये टाकायचे नव्हते. आता राजाने अन्न खाणे बंद केले होते. तो दिवससुद्धा आला जेव्हा राजाचा मुलगा मरणार होता. त्या दिवशी राजा सकाळपासून भगवान भोलेबाबांच्या ध्यानात तल्लीन झाला. राजा म्हणू लागला, हे भगवान, माझ्या मुलाच्या जगण्याचे दुःख सहन करण्याची शक्ती मला दे. नशिबाचे लिहिले आहे ते कोणीही बदलू शकत नाही. जे व्हायचे आहे ते होणारच आहे. हा मृत्यू होणारच आहे. ती राजकुमारी नवविवाहित पत्नी होती. रोज भुकेलेल्या जेव्हा द्यायचे पक्ष्यांना धान्य द्यायची. प्रत्येक दिवसाप्रमाणे राजकुमारी त्या दिवशीही त्या त्याच्या धार्मिक कार्यात मग्न होती. इकडे यमलोकात यमराजाने पाहिले की आज राजकुमार रणविजयचा मृत्युदिन आहे, म्हणून आपल्या दोन यमदूतांना आदेश दिला की जा, आत्तापासून एक तासानंतर राजकुमार रणविजयचा आत्मा त्याच्या शरीरातून आणा. तुम्ही राजकुमाराचा रणविजयचा मृत्यू आज आहे, त्यामुळे आत्मा काढू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला सापाजवळ जाऊन सापाला राजकुमाराला मारण्यासाठी प्रवृत्त करावे लागेल, कारण तो राजकुमार साप चावल्यामुळे मरेल. या महाराज यमा यमराजाने त्याच्या दोन्ही दूतांना त्व त्वरित जाण्यास सांगितले. एक तासाच्या आत आत्मा आणण्यास सांगितलं. यमराजाची आज्ञा मिळताच यमदूत राजकुमार रणविजयचा आत्मा घेण्यासाठी गेले आणि दुसरीकडे यमराजाच्या मायेने प्रेरित होऊन एक साप मनात विचार करू लागला की आज मला राजवाड्यात प्रवेश करायला पाहिजे, पूर्ण राजवाडा फिरून पाहायला पाहिजे. मैत्रिणींनो, तो साप राजवाड्यात शिरला. महा महालामध्ये तो इकडे तिकडे हिंडत फिरत होता. आता त्याला यमराजाची प्रेरणा होती म्हणून तो फिरत राजपुत्राच्या पलंगावरून येऊन पोहोचला जिथे राजकुमार झोपत होतो. तो जाऊन राजकुमाराच्या पलंगाजवळ बसतो. तेव्हा राजाचे दोन्ही यमदूत राजवाड्याच्या दारात उभे राहून वेळ संपण्याची वेळ पाहत पाहत होते. त्यांना असेच वाटत होते की एक तास कधी संपेल, हा साप राजकुमाराला कधी डसणार, मग आपण आत्मा घेऊन यमराजाकडे जाऊ. आत्ता मैत्रिणींनो, अशा प्रकारे यमराज दूत विचार करत होतो. अशा प्रकारे यमराजाचे दूत विचार करत होते. आणि दुसरीकडे एका गावात एक गरीब माणूस राहत होता. त्याला एक मुलगी होती. त्यांनी त्या मुलाचे वेळेवर लग्न लावून दिले, पण त्या मुलीचा नवरा खूप मद्यपान करायचा. तेव्हा नेहमी मारहाण करायचा, मुलीला नेहमी त्रास देत असे. तिला मारहाण करून तिला तो घराबाहेर काढून इच्छित होता. त्या गरीब दाम्पत्याची मुलगी तिच्या पतीसोबत काही काळ राहते. त्यानंतर ती गरोदर राहते आणि एके दिवशी नवऱ्याच्या मारहाणीला कंटाळून तिच्या वडिलांच्या घरी येते. मुलीचे वडील म्हातारे झाले होते, त्यांना काहीच कमवता येत नव्हते. तो गरीब माणूस भीक मागून खात असे. इकडे नऊ महिने पूर्ण झाले होते. आता त्या गरीब दाम्पत्याच्या मुलीने एका मुलाला जन्म दिला. मुलाचा जन्म दिल्यानंतर तिला खूप भूक लागली होती. तिला आता अन्नाची खूप गरज होती, कारण प्रसूतीच्या काळात भू खूप भूक लागते. तीव्र भूक लागत असते. आता ती गरीब वडिलांकडून जेवण मागते. तो गरीब ब्राह्मण जवळच्या गावात अन्न मागायला आला, पण तो रोज भीक मागून खात असल्यामुळे त्याला लोक भिक्षाही देत नसे. त्याला गरीबाला खायलाही कोणी काही देत नाही. रिकाम्या हाताने मुलीचे घरी परत येतात. मुलीची भूक तिला खूप बेचैन करत होती. त्यामुळे ती मुलगी वडिलांना म्हणू लागली की बाबा, मी भुकेमुळे मरत आहे. अन्नाशिवाय तीन दिवस राहिले. त्या तुम्हाला काही भिक्षा मिळाली असेल तर मला खायला द्या, नाहीतर मी स्वतःच्या मुलाला खाईल. तो म्हातारा म्हणतो, हे पोरी, तुझ्या मुलाला खाऊ नकोस. मी पुन्हा प्रयत्न करतो. नगरामध्ये अन्न मागायला जात आहे. मला कुठूनही अन्न मिळाले तर मी घेऊन येईन, ते तू खा. आज मी काशीनगरात जाईल. तिथल्या एका राजाच्या दारात जाऊन त्याच्याकडून काहीतरी मागणार आहे. काही खायला मिळालं तर तुझ्यासाठी नक्की आणतो. त्यानंतर ते वडील दारात जातात. इकडे राजपुत्राची पत्नी कावेरी रोज गरिबांना जेवू घालायची. आज तिने गरिबांना अन्न दिले आणि ती तिने तिच्या नवऱ्यासाठी स्वादिष्ट अन्न तयार करण्यासाठी तिने विचार केला. ती खूपच प्रेमाने तिच्या नवऱ्याला स्वादिष्ट अन्न देणार होती, परंतु इतक्यात तो म्हातारा तिच्या दारात पोहोचतो. मैत्रिणींनो, त्यावेळी राजकुमार रणविजयच्या पत्नीला कावेरीला दारात उभा असलेल्या गरीब म्हातारा दिसतो. तिला त्या म्हाताऱ्याला पाहून दया येते. म्हाताऱ्याने तिच्याकडे पाहिले. तो म्हणाला, अगं पोरी, यावेळी जर काही मला खायला मिळाले तर माझ्यावर तुझे खूप उपकार होते. राणी म्हणते, राणीने पाहिले की हा गरीब माणूस आहे आणि तो माझ्याकडे अन्न मागत आहे. अन्न मी त्या माझ्या नवऱ्यासाठी तयार केले आहे. जरी मी त्याला अन्न दिले तर माझा नवरा खाणार. मग तिने विचार विचार केला की नवरा अजून इथे नाहीये, तो त्याच्या वडिलांसोबत बसलाय. तोपर्यंत मी हे अन्न गरीब माणसाला देईल. माझा नवरा आल्यावर मी त्याच्यासाठी आणखीन जेवण तयार करेल. असे विचार करत राजकुमारी कावेरीने तिच्या नवऱ्यासाठी बनवलेले स्वादिष्ट जेवण त्या गरीब वृद्धाला दिले. तो म्हातारा अन्न घेतो आणि आपल्या घरी परत जातो, कारण त्याची मुलगी तीन दिव दिवसापासून उपाशी होती. दुसरीकडे राजाचा मुलगा वडिलांना भेटल्यानंतर, वडिलांना वैद्य दाखवल्यानंतर राजकुमार रणविजय राजाच्या खोलीतून बाहेर येतो. त्याच्या खोलीकडे जाऊ लागतो. आता तो म्हातारा अन्न घेतो आणि आपल्या घरी परत जातो. महालाच्या दारात दोन यमदूत तयार उभे होते आणि तो साप त्याला चावायला त्याच्या पलंगावर बसला होता. इकडे त्या वृद्धाने अन्न त्याच्या मुलीला दिले. आता बघा मैत्रिणींनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, देवी सत्यभामा, जेव्हा वेळ चांगली असते तेव्हा सर्व ठीक असते. कोणतीही आपत्ती टाळण्यासाठी तुम्हाला एकच संकेत मिळतो, तो तुम्ही लक्षात ठेवावे. आता ती वेळ ओळखले, तो संकेत समजून घेतला तर मोठी आपत्तीही टळू शकते. जेव्हा राजकुमार त्याच्या खोलीत जाण्यासाठी जिनाच्या पायऱ्यावर त्याने पाय ठेवले तेव्हा त्याला शिंक आली. दुसऱ्या बाजूला त्याची ठरलेली वेळ संपणार होती. यामध्ये यमदूत खूप अधीर होत होते की कधी एक तास संपणार, फक्त काही क्षण उरले आहे. दुसरीकडे तो साप वाट पाहत होता की राजकुमार येईल आणि त्याला दंश करेल. इकडे त्या वृद्धाने ते अन्न त्याच्या मुलीला दिले. जेव्हा मुलीने जेवण खाल्ले तेव्हा तिने वडिलांना विचारले, हे जेवण तुम्हाला कोणी दिले? मुलीचे वडील म्हणाले, पोरी, हे अन्न येथे राणीने दिले आहे. येथील राजाच्या सुनेने माझ्यावर दया दाखवून हे स्वादिष्ट अन्न दिले आहे. जेवण पाहून मुलीच्या आत्म्यातून आशीर्वाद येऊ लागले. देवाची प्रार्थना करू लागली. ती म्हणाली, हे देवा, ज्या व्यक्तीने तिला अन्न दिले आहे ती अमर राहो, तिचा पती अमर राहो, ती सदैव सौभाग्यवती राहावं. अन्न तिच्या तोंडात घेतात त्या क्षणी आत्म्याहून आशीर्वाद बाहेर पडतो. इथे भगवान श्रीकृष्ण म्हणतात की पूर्ण मनोभाव दिलेला आशीर्वाद नक्कीच फळ देतो. आता इथे मुलीचा आशीर्वाद देवाकडे जातो. देवाने देव महादेवापर्यंत पोहोचवतो. तेव्हा भगवान भोले बाबांचे सिंहासन हलू लागते. भोलेनाथ विचार करू लागले, माझे सिंहासन का हलत आहे? भगवान भोले बाबा विचार करू लागतात की जगात काय घडणार आहे. ताबडतोब नारद मुनींना बोलावले. नारदांना त्यांनी सांगितले की जा, तिन्ही लोकांमध्ये काय घडत आहे ते पहा. मुली मुनींनी पाहिल्या पाहिल्यावर त्यांना सर्व काही समजले. त्यांनी जाऊन भगवान भोलेनाथांना सांगितले, भगवान, एक विचित्र घटना घडत आहे. राजा देवराजाच्या मुलाची मृत्यूवेळ आली आहे. यामधून यमदूत दारात बसले आहेत. साप त्यांच्या पलंगावर मन मनापासून बसलेला आहे. राजकुमार पायऱ्या चढून वर जात आहे. तो त्याच्या पलंगावर बसताच त्याला साप चावेल. दुसऱ्या बाजूला म्हाताऱ्याची मुलगी राजकन्येने आशीर्वाद दिला आहे की कावेरी अखंड सौभाग्यवती, असे आशीर्वाद तिच्या आत्म्यातून बाहेर पडत आहेत. हे काय विचित्र योगायोग आहेत. एकीकडे मृत्यू त्यांना नेण्यासाठी उभा आहे तर दुसरीकडे त्याच्या दीर्घायुष्यासाठी आयुष्य आशीर्वाद दिले जात आहेत. आता परमात्मा आणि मृत्यू शक्ती भेटली आहे. नारद म्हणाले, प्रभू, यात काय होणार? भगवान भोलेनाथ म्हणतात, नित्य नियमाने जे ठरले आहे ते होणार. फक्त प्रतीक्षा करा, सर्व काही चांगले होईल. राजकुमार पायऱ्या चढून त्यांच्या पलंगाकडे जात आहे. नागसुद्धा दंश करण्यासाठी तयार होत आहे. यमांचे दूतसुद्धा तयार होते. ते विचार करत होते की आता आमचं काय काय होणार. परंतु निय नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होते. त्यामुळे काय होईल ते याची सर्वजण वाट पाहत होते. दानधर्माची शक्ती मृत्यूच्या शक्तीच्या मध्ये आली. त्या शक्तीने नागाला पुढे जाण्यापासून किंवा कोणतीही हालचाल करण्यापासून रोखले. नागामध्ये पुढे जाण्याची ताकद नव्हती. नाग विचार करू लागला की मी या राजपुत्राला चावायला आलो, परंतु आता मला चावता येत नाही. हे सगळं का होते? हे सर्व त्या वृद्ध म्हाताऱ्याच्या मुलीने दिलेल्या आशीर्वादाचा परिणाम होता. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, जेव्हा श्राप दिला जातो तेव्हा आशीर्वादही दिला जातात. नाग आणि राजकुमार यांच्यामध्ये आशीर्वाद येऊन उभा राहिला. राजकन्येचे दान मृत्यूला त्यांचे काम करू देत नव्हते. यमदूत दानाच्या शक्तीला म्हणू लागला की तू इथून परत जा, आम्हाला आमचे काम करू द्या, आम्हाला या राजकुमाराचे प्राण घेऊन जायचे आहे. तेव्हा दानाची शक्ती आणि मुलीचे आशीर्वाद म्हणू लागले, कधीच नाही असे होणार, कधीच होणार नाही. आम्ही असताना तुम्ही राजकुमाराचे प्राण कधीच घेऊ शकणार नाही. आता दोघांमध्ये वादविवाद सुरू होता, परंतु दानाच्या शक्तीने यमदूतांना पुढे जाण्यासाठी थांबवले. यमदूत पुढे जाऊ शकत नाहीत. अखेर हार मानून ते यमलोकात परत निघून गेले. यमदूत लोकांमध्ये जाऊन यमदूत राजाला म्हणाले, महाराज, हे सर्व काय आहे? रिकाम्या हाताने आलेले पाहून यमराज म्हणाले, तुम्ही रिकाम्या हाताने कसे आला? तुम्हाला तर राजकुमार आणि रणविजय यांचे प्राणहरण करण्यासाठी पाठवले होते. तेव्हा यमदूत म्हणतात की स्वामी, राजकुमार रणविजय यांचे प्राणहरण करण्यासाठी दोन बाधामध्ये आल्या, त्यांच्यासमोर आमचे काही चालत नाही. यमराज म्हणाले, अशा कोणत्या दोन बाधा मृत्यूच्या मार्गामध्ये येत होत्या दोन्ही या? तेव्हा यमदूतांनी सांगितले, महाराज, एक तर दानाची शक्ती आहे आणि दुसरी आशीर्वादाची शक्ती. यमदूताची हे म्हणणे ऐकल्यावर यमराज म्हणाले की हे असे दिसत आहे की तुम्ही तुमच्या कार्यामध्ये आत्ता सक्षम राहिलेला नाहीत. तुम्ही म्हातारे झाला आहात. मी स्वतः जाऊन पाहतो की कोणती बाधा कुमाराचे प्राण आणण्यासाठी येत आहेत ते पाहतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा. यमराज स्वतः पृथ्वीवर आले. इकडे भगवान भोलेनाथांनी विचार केला की मला आता यांच्यामध्ये तोडजोड करून द्यायला पाहिजे. यमराज यांच्यासमोर जिंकू शकणार नाहीत तर, परंतु जर यमराज हरले तर निसर्गाच्या नियमांचे उल्लंघन होईल. जेव्हा यमराज राजकुमाराचे पा प्राण हरण करण्यासाठी तिथे प्रकट झाले तेव्हा तिथे शिवशंकर सुद्धा प्रकट झाले. यमराजाने जेव्हा भगवान भोलेनाथांना पाहिले तेव्हा त्यांनी त्यांच्या चरणावर प्रा प्रणाम अर्पण केला. भगवान भोलेनाथ यमराजाला म्हणाले, हे यमराज, तुमच्या विधानानुसार राजपुत्राचे आयुष्य पूर्ण झाले आहे, परंतु तुम्ही मला हे सांगा की शापाचा सामना कोणत्या कोणाला करावा लागणार नाही? शापाचा सामना तर भगवान श्री विष्णू, ब्रह्मदेव यांना सुद्धा करावा लागला. तुम्ही सुद्धा शापामुळे मृत्यूलोकावर जन्म घेतला नाही. तेव्हा महाराज म्हणून यमराज लागले, हे भोलेनाथ, मी तर एका शापाचा मान ठेवला होता. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणाले, जर तू एखाद्या शापाचे मान ठेवत असतील तर त्याचे प्रकारे एखाद्याच्या आत्मातून निघालेल्या आशीर्वादाचा सन्मानसुद्धा तो ठेवू शकतो. तो आशीर्वाद निष्फळ कसे करू शकतो? यमराज भगवान भोलेनाथांना म्हणाला, हे प्रभू, आता अशा प्रसंगा प्रसंगी उपाय तुम्ही सांगा, मी काय करू शकतो? तेव्हा भगवान भोलेनाथ यमराज म्हणाले, तुम्ही या राजकुमाराचे आयुष्य एकशे दहा वर्ष करा. हे भोलेनाथ, मी तर एखाद्याच्या शापाचा मान ठेवतो तेव्हा राजकुमार त्याला मिळालेल्या आशीर्वादामुळे त्याचा मृत्यू पात्र नाही. राजकुमाराने मृत्यूवर विजय मिळवला आहे. भगवान भोलेनाथाच्या सांगण्यावरून यमराजाने प्रकृतीच्या नियमामध्ये बदल केला. राजकुमार रणविजय यांचे वय एकशे दहा वर्ष केले. त्यानंतर यमराज यमलोकामध्ये परत निघून गेले. इकडे राजकुमार आणि रणविजय यांचे आयुष्य एकशे दहा वर्ष झाले होते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, अशा प्रकारे एखाद्या भुकेलेल्या अन्न दिले अन्नदान केल्यामुळे राजाच्या मुलांवर आलेला मृत्यूसुद्धा टाळेल. म्हणूनच मनुष्याचे चांगले कर्म, गरिबाची सेवा मृत्यूला टाळण्याचे सुद्धा सामर्थ्य ठेवत असतात. परंतु मनुष्याने हे पाहायला पाहिजे की तुम्हाला दान देत आहात तो व्यक्ती दानास पात्र आहे की नाही. जर मनुष्य पूर्ण मनोभावे दान करत असेल तर त्याच्या या कर्मासमोर मृत्यूसुद्धा पराजित होऊ शकतो. जर एखाद्या व्यक्ती एखाद्याची सेवा करून त्याचे कठीण काळामध्ये त्याला उपयोगी येऊन त्याची मदत करत असेल तर त्याचे आशीर्वाद घेत असेल तर असे आशीर्वाद मृत्यूला सुद्धा टाळू शकतात. दानाची आणि आशीर्वादाची शक्ती खूप मोठी आहे. त्या शक्तीसमोर मोठ्यातील मोठी संकटसुद्धा हार मानत असतात. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाने देवी सत्यभामाला सांगितले आहे की त्या कोणत्या दोन गोष्टी आहेत ज्या दोन गोष्टी मुलांवर आलेले मृत्यूसुद्धा टाळू शकतात. भगवान शिवशंकराच्या आशीर्वादाने आणि सांगण्याने यमराजसुद्धा मान्य झाले. अशा प्रकारे तुम्हाला ही कथा कशी वाट मैत्रिणींनो, अशा हा व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला आत्ता लगेच सबस्क्राईब करून लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. धन्यवाद.